नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट येत आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात शुक्रवारी गारपीट, जाणून घ्या हवामान विभागाचा अंदाज. उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि बंगालच्या उपसागरावरून येणारे बाष्पयुक्त उष्ण वाऱ्याचा संयोग शुक्रवारी एक मार्च रोजी उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. एक मार्चला तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे, तर दोन मार्चला विदर्भात पावसाचा अंदाज आहे. कोकण, गोवा हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे, तर तुरळक ठिकाणी गारपिटीचा अंदाज. तर हवामान विभागाचा येलो अलर्ट. एकोणतीस फेब्रुवारी रोजी नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर या भागात वादळी वाऱ्यासह गारपीट आणि तुरळक ठिकाणी पाऊस. एक मार्च रोजी नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली या ठिकाणी गारपीट आणि हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तर दोन मार्चला अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या भागात गारपीट आणि पावसाचा अलर्ट. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.